श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रिय भक्तांनो, जर तुम्ही या संदेशापर्यंत पोहोचला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड केली आहे. त्या सर्व काही भेटवस्तू, आनंद आणि हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत देण्यासाठी तुमची निवड करण्यात आली आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुमच्या मनातील सर्वोत्तम इच्छा पूर्ण करण्याचे आदेश घेऊन हा संदेश तुम्हाला देण्यात येत आहे. तुमच्या भाग्यात तो चमत्कार लिहिला जाईल, कारण देवाने तुमची निवड केली आहे. जर पुढील काही मिनिटे तुम्ही हे ऐकत असाल तर तुम्ही ते ऐकाल जे तुम्हाला संकेताच्या द्वारा मिळणार आहे. स्वामी माऊलींचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहील आणि तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. सर्व काही मनाप्रमाणे घडणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होणार आहेत. पुढील 11 मिनिटे तुमच्यासाठी भाग्यात चमत्कार ठरणारी, तुम्हाला आशीर्वादाने भरणारी असू शकतात. जर पुढील काही मिनिटे तुम्ही हे ऐकत राहिलात तर तुमच्या भाग्यात चमत्कार येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तेव्हा पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. हा दैवी चमत्कार तुमची निवड झाल्यामुळे तुमच्यापर्यंत आला आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू भाग्यशाली आहेस. तुझ्या मनातील प्रसन्नता वाढावी, तुला सुख मिळावे, तुला आनंद मिळावा म्हणूनच आज मी तुझी निवड केली आहे. तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत घटना घडणार आहे. जे लोक तुला आजपर्यंत कमी लेखत होते ते देखील काही दिवसात तुला उच्चस्थानी पाहून आश्चर्यचकित होणार आहेत. तुझ्या जीवनातील ते प्रसंग जे तुझ्या मनात आहेत की त्यावेळेस मला खूप काही त्रास सहन करावा लागला आहे, पण ते सर्व काही देवाने आता संपवून टाकले आहे आणि आता तुझ्यासाठी प्रसन्नता, आनंद आणि भरभराटीने तुझे जीवन परिपूर्ण करण्याचे ठरवले आहे.
स्वामी माऊलींचा हा दिव्य संदेश जर तुम्ही ऐकत आहात तर देवाच्या नावाने जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तेव्हाच तुमच्या पुढे येतात जेव्हा तुम्ही मनापासून देवाला हाक मारता, प्रार्थना करता आणि मनोभावे ते मागू लागता जी तुमची इच्छा आहे. होय, इच्छा करणे वाईट नाही तर चांगले आहे. चांगल्या इच्छा प्रगट करत राहा, स्वतःसाठीही आणि इतरांसाठीही चांगले मागत राहा, कारण देव ते सर्व काही देऊ शकतो. कारण देवच करता करविता आहे, परमेश्वर आहे. परमेश्वराच्या सानिध्यात येण्यासाठी नाम जप करणे, नामस्मरण करणे आणि देवाच्या आज्ञेत राहणे, सत्य बोलणे आणि आपल्या परिश्रमांवर विश्वास ठेवणे सुरू ठेवा, कारण परिश्रम केलेले कधीही वाया जात नाही. कधीही जो कोणी आपल्या मार्गात समाधान मिळण्यासाठी प्रयत्न करतो, कार्य करत पुढे जातो, त्याच्या मनाला तो आनंद, ते समाधान मिळत राहते. सुख तुझ्या मार्गात आहेत जर तू पुढे जात राहा, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही विश्वासाने पुढे पाऊल टाकाल तेव्हा तेव्हा देवाचे चमत्कार, आशीर्वाद तुम्ही आकर्षित कराल आणि आनंद तुमच्या मार्गात असेल. कधीही स्वतःला नकारात्मक लोकांपासून, नकारात्मक विचारांपासून वेगळे करण्याचा प्रयत्न करा. जितका तुम्ही प्रयत्न कराल तितकेच पुढे जाण्याचे मार्ग उघडू लागतील. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी मार्ग दाखवत आहे. मार्गात तुला खूप काही मिळणार आहे. पुढे चालत राहा, कारण जे काही मिळणार आहे ते मार्गात योग्य वेळेवर दिल्या जाणार आहे. तेव्हा प्रतीक्षा करत थांबू नका, तर पुढे चालत राहा, पुढे चालत राहा. आपल्या कर्मात योग्य प्रकारे ते निवडा जे तुम्हाला हवे आहे. ते निवडण्याचा मार्गही देवच तुम्हाला दाखवणार आहे. तुमची निवड कधीही चुकणार नाही. देवाचे नामस्मरण करून ती निवड करा, प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जातात. नामस्मरण केल्यामुळे देवाचे जेव्हा जेव्हा तुमच्या मनात गोंधळ निर्माण होतो तोही सोडवला जातो. तुमच्या मार्गात येणारे अडथळेही दूर केले जातात. तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रगतीच्या मार्गावर पुढे चालत राहा, कारण सर्व काही आनंदात तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुमची जी नाती जी तुम्हाला प्रेमाने, आनंदाने जवळ प्राप्त आहेत त्यांना अधिक प्रेम द्या, आनंद द्या, कारण आनंद वाटल्याने आनंद अधिक वाढत राहतो. कधीकधी काही नाते फक्त काहीतरी मतलबीपणामुळे, काहीतरी आपल्या स्वार्थापोटी तुमच्याशी जवळक साधू लागतात आणि त्यामुळे तुमच्या मनात वारंवार येऊ लागते की ही फक्त माझ्याशी तेवढेच नाते पुरवतात जेवढा त्यांना माझ्याकडून फायदा घेण्यात येतो, किंवा तुमच्याशी त्याच वेळेस गोड वागू लागतात जेव्हा त्यांचा स्वार्थ असतो. कधीकधी असे अनुभव येणेही आवश्यक आहे. तेव्हाच नात्यातील प्रेम करणारे कोण, फक्त मतलबी कोण आणि स्वार्थी कोण हे सुद्धा ओळखू येतात. तेव्हा देव तुमच्या अवतीभोवती, तुमच्या नात्यातूनच, तुमच्या काही जवळीक लोकांतूनच ते निवडून देतात की हे कसे आहेत. ही पारख करण्यासाठी देव तुम्हाला त्यांची निवड करून सांगतात. आयुष्य सुंदर आहे. ते पुढे तुमच्या आयुष्यात खूप काही अशा गोष्टी निर्माण केल्या जाणार आहे ज्यामुळे तुम्ही विश्वासाने पुढे जाल. आयुष्य सुंदर आहे, जीवन सुंदर आहे. त्यात तुम्हाला कधीकधी काही कटू अनुभवही येतील, पण ते सर्व काही तुम्हाला शिकवण्यासाठी येणार आहे, कारण त्यातून तुम्हाला भरपूर शिकायचे आहे. देव म्हणतात, मी तुला कधीही एकटे पडू देणार नाही किंवा तुझ्या आयुष्यात अशा लोकांना स्थान देणार नाही जे फक्त तुझ्यासाठी काही त्रास निर्माण करणारे असतील किंवा फक्त स्वार्थी लोक तुझ्याजवळ येऊन त्यांचा स्वार्थ साधून घेतील. मी तुला त्या शक्यता प्रदान करतो ज्यामुळे तू पुढे जावा, तुझा विश्वास अटल व्हावा आणि तू अधिक प्रगतीच्या दिशेने वळल्या जावा. मी तुला तिथे नेऊन पोहोचवील जिथे तुला पोहोचण्याची इच्छा आहे. बाळा, माझी साथ निरंतर तुला आणि तुझ्या कुटुंबाला आहे. देवाची साथ मिळणे आणि ती योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत येणे हे भाग्याचे लक्षण आहे. तू भाग्यशाली आहेस, तू माझा प्रिय आहेस. मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या वेदना, दुःख, ताण, तणाव आणि संघर्ष यातून बाहेर पडण्याचे मार्गही मीच तुला दाखवणार आहे. शांत रहा, आनंदी रहा, कारण आयुष्य सुंदर आहे. तुमच्या भाग्यात चमत्कारिक गोष्टी लिहिल्या जात आहेत. तुमच्या वेदना संपतील, दुःख हरण होईल, कारण मी तुमची काळजी घेत आहे. मला तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करायचा आहे.